तुमच्या विहिरीला <clears throat> किंवा बोरवेलला पाणी कमी असल्यास शेततळे खोदून त्यात पाण्याचा साठा करून शेतीला पाणी पुरवठा करता येतो. या उपक्रमासाठी महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य म्हणून मागेल त्याला शेततळे योजना सुरू केलेली आहे. मित्रांनो, पूर्वी या योजनेत 50,000 रुपयापर्यंत अनुदान दिले होते. सध्या अनुदानाची रक्कम वाढवून 75,000 रुपये करण्यात आली आहे. हे अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पाठवले जातात. या इत्यंभूत योजनेची सविस्तर माहिती आज आपण पाहून घेणार आहोत. सुरुवातीला योजनेसाठी पात्रता काय आहे हेही पाहणार आहोत. एक, अर्ज करणारा शेतकरी महाराष्ट्राचा रहिवासी असावा. दुसरा आहे, शेतकऱ्यांचं 60 गुंठे किंवा 1 एकर स्वतःची जमीन असणे आवश्यक आहे. तिसरा, शेतकऱ्यांनी महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी केलेली आवश्यकता आहे. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, शेतकऱ्यांनी महाडीबीटीवर पोर्टलवर नोंदणी करणं गरजेचं आहे. नोंदणीसाठी जमिनीचा सातबारा तयार ठेवा, जमिनीचा अट उतारा, आधार कार्ड, बँक खात्याचं तपशील ह्या चार गोष्टी तुम्ही तयार ठेवावं लागेल. आणि महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, <coughs> तिथे जाऊन रजिस्टर या पर्यायावर क्लिक करायचं आणि आवश्यक तपशील भरून युजर ID आणि पासवर्ड तयार करून लॉग इन करून घ्यायचं. त्या पोर्टलवर <coughs> लॉग इन करण्याची प्रक्रिया खाली सांगतो मी. महाडीबीटी पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी अर्ज करा, अप्लाय हा पर्याय निवडायचा. सिंचन साधने सुविधा निवडा. वैयक्तिक शेततळे किंवा विदाऊट इनलेट आउटलेट निवडा. शेततळ्याचा आवश्यक आकार निवडा. जतन करावर क्लिक करून अर्ज सबमिट करा. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला रुपये 23 शुल्क भरावे लागते. पेमेंट प्रक्रिया पोर्टलवरच दिलेली आहे. शेतकऱ्यांसाठी याचे फायदे काय आहेत? तर अनुदान थेट बँकेवर मिळतो. सिंचनासाठी आवश्यक जलसाठा करून शेती उत्पादन वाढवण्यास मदत मिळते. आणि सर्वात महत्त्वाचं, याचं अर्ज प्रक्रिया सर्वात सोपी आहे, ऑनलाईन आहे. तरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ 2 ते 3 वेळा पहा, तुम्हाला सर्व माहिती कळेल. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.